मुली भाव देत नाही म्हणून एका चिंतामग्न तरुणाने थेट आमदारांनाच पत्र लिहिल्याची घटना समोर आली आहे. Chandrapurच्या राजूर विधानसभा क्षेत्रातील तरुणाचं हे पत्र सोशल मीडियावर सध्या तुफान व्हायरल होत आहे.
विधानसभा मतदारसंघामध्ये भूषण राठोड नावाच्या एक अतिउत्साही कार्यकर्त्यांनी मला माझ्या नावाने उद्देशून एक पत्र लिहिलं. ते पत्र तर मला काही मी मोबाईल फोन हा जास्त काही हाताळत नसल्यामुळे मोबाईल पण ते पत्र मला कळलं. तो उत्साही कार्यकर्ता भूषण जर मला वैयक्तिक येऊन भेटला तर त्याला काय दुःख आहे, काय नाही आहे, त्याला कोणतं सुख आहे, त्या सुखदुःखासाठी आपण जरूर आमदार म्हणून मला जेवढी काही शक्य होईल तेवढी मदत करण्याचा प्रयत्न करू.
पत्रातून अजब व्यथा व्यक्त करणारा हा युवक मात्र अद्याप सापडलेला नाहीये. त्यामुळे हे पत्र किती गांभीर्याने घ्यायचे हा प्रश्नच आहे.
तसं बघतो म्हटलं तर आज तर ह्या पिढीत बॉयफ्रेंड गर्लफ्रेंड हे नॉर्मलच झालं आहे. पण पहिले आपल्या करिअरकडे लक्ष दिलं पाहिजे. जे 18+ एज आहे त्याच्यानंतर 21-25पर्यंत आपल्या करिअरकडे लक्ष दिलं पाहिजे. त्याच्यानंतर करिअर फोकस करा पहिले, त्यानंतर आपलं करिअर बनवल्यानंतर मुलगी तर भेटणारच आहे.
जेव्हा मुलं बरोबर असणार तर मुली बरोबर त्या मुलाकडे आकर्षित होते. त्या म्हणजे त्या गोष्टी सगळ्या फालतूच्या गोष्टी आहेत. त्या त्या गोष्टीकडे म्हणजे जे चांगल्या मुली राहते, जे चांगले मुलं राहते त्यांच्याकडे ते बरोबर आकर्षित होतात. हे असं काळं डोंबळ्याचं काही इथं प्रश्नच नाही आहे. जे शिक्षणाचे आहे ते बरोबर. आणि मुलांचं असं हे आहे की मी चांगला होतो माझ्याकडे बघते, तसं काही नाही आहे. मुलांची ॲबिलिटी पाहून मुली त्यांच्याकडे बघतात. काळा डोंबऱ्याचं असं काहीच नाही आहे. आणि कोणता मुलगा चांगला आहे, कोणता मुलगा वाईट आहे हे बघून मुलं बघतात. आणि पहिली गोष्ट तर या गोष्टीकडे लक्षच नाही द्यायला पाहिजे, पहिले करिअरकडे लक्ष द्यायला पाहिजे.
मात्र या व्हायरल पत्राने धमाल उडवली आहे एवढं मात्र नक्की.